नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इयत्ता सातवी पाठ क्रमांक तीन नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म या पाठाचे प्रश्न उत्तर बघणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. त्यामध्ये अ आहे, हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या टिंबटिंब प्रमाणे ठरते. तर याचं उत्तर आहे आर्द्रता. आ, पाण्याला स्वतःचा टिंबटिंब नाही, परंतु निश्चित टिंबटिंब व टिंबटिंब आहे. पाण्याला स्वतःचा काय नाही? आकार नाही, पण त्याला घनता व वस्तुमान आहे. ओके. ई, पाणी गोठताना त्याचे टिंबटिंब वाढते. काय वाढते? आकारमान. ई, टिंबटिंब मृदेचा पीएच सेवन असतो. कोणत्या मृदेचा पीएच सेवन असतो? उदासीन मृदेचा पीएच सेवन असतो. प्रश्न दुसरा, असे का म्हणतात? अ, हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. याचं उत्तर आहे, हवेत अनेक प्रकारचे वायू व इतर घटक आहेत. हे सर्व मिश्रणाच्या स्वरूपात एकत्र असतात. त्यांच्या एकट्याच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही. म्हणून हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे असे म्हटले जाते. आ, पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. उत्तर आहे, पाण्यात अनेक पदार्थ विरघळतात म्हणून त्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. ई, स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. उत्तर, पाण्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात. आंघोळ करणे, कपडे व भांडी धुणे अशा कामांकरिता पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग करणे सोपे जाते. पाण्यासारखा दुसरा स्वस्त, सहज आणि सोपा पर्याय नाही, म्हणून स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. प्रश्न तिसरा, काय होईल ते सांगा. अ, हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले तर काय होईल? उत्तर, हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले की वातावरणातील आर्द्रता वाढते व हवा दमट होते. आ, जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर काय होईल? उत्तर, जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर मृदेची सुपीकता कमी होईल, जमिनीचा पोत बिघडेल आणि जमीन पीक घेण्यायोग्य राहणार नाही. प्रश्न चौथा, सांगा मी कोणाशी जोडी लावू? हवा, पाणी, मृदा. आता यांची जोडी हवा प्रकाशाचे विकिरण, पाणी उत्सर्जन क्रिया, मृदा आकार्यता.
प्रश्न पाचवा, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. अ. रेताड मृदेची जलधारण क्षमता कमी असते. बरोबर. आ. समुद्राचे पाणी विजेचे दुर्वाहक आहे. चूक. ई. ज्या पदार्थात द्राव्य विरघळते त्याला द्रावक म्हणतात. बरोबर. ई. हवेमुळे पडणाऱ्या दाबाला वातावरणीय दाब म्हणतात. बरोबर. प्रश्न सहा, खालील चित्रांविषयी स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. अ आणि आ हे दोन चित्र दिलेली आहेत, त्यांचं स्पष्टीकरण लिहायचं आहे. तर उत्तर आहे एक, चित्र अ मध्ये जमिनीला पडलेल्या छेदात पाणी दिसत आहे. हे पाणी द्रव स्वरूपात आहे. दोन, चित्र आ मध्ये याच पाण्याचे बर्फ होत आहे. तीन, हवा जास्त थंड झाल्यामुळे पाण्याचे तापमान कमी झाले. चार, बर्फ बनू लागले म्हणजे तापमान फोर डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी होत आहे. पाच, फोर डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी तापमानाच्या पाण्याची घनता कमी होते व त्याचे आकारमान वाढते. सिक्स वन, या तापमानाला पाणी प्रसरण पावते. हे प्रसरण पावणारे पाणी बाणाच्या सहाय्याने चित्र आ मध्ये दाखवले आहे. सेवन्थ वन, पाण्याचा असंगत वर्तनामुळे हा छेद रुंदावलेला दिसतो. सात नंबर प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? उत्तर, प्रकाश किरणांचे सर्व दिशांना विखुरणे म्हणजे प्रकाशाचे विकिरण होय. दोन, हवेमध्ये काही वायू तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण असते. तीन नंबर, जेव्हा सूर्याचे प्रकाश किरण हवेतील या सूक्ष्म कणांवर पडतात तेव्हा हा प्रकाश सर्व दिशांनी विखुरतो. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते. आ. पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. उत्तर आहे, पाण्याचे पुढील गुणधर्म आहेत. एक, प्रवाहिता. पाण्याला प्रवाहिता असल्यामुळे ते जलवाहतुकीसाठी उपयोगी ठरते. जनित्राच्या सहाय्याने वीज निर्मिती करताना उंचावरून खाली पडणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा वापर केला जातो. दोन, उत्तम शीतक. तापलेल्या गाड्यांच्या रेडिएटर्सचे तापमान नियंत्रित करण्यासाठी पाणी वापरले जाते. तीन, वैश्विक द्रावक. पाण्यात अनेक पदार्थ विरघळतात म्हणून त्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात. द्रावक म्हणून पाण्याचा अनेक ठिकाणी उपयोग होतो. उदाहरणार्थ कारखाने, प्रयोगशाळा, अन्नपदार्थ शिजवताना फोर नंबर, शरीराच्या अंतर्गत होणाऱ्या अनेक जैविक प्रक्रिया उदाहरणार्थ पचन, उत्सर्जन इत्यादी क्रिया पाण्यामुळे शक्य होतात. पाच नंबर, स्वच्छ. आपल्या जीवनातील रोजची कामे पाण्याच्याच मदतीने होतात. आंघोळ करणे, कपडे धुणे, भांडी स्वच्छ करणे इत्यादीसाठी पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग होतो. सेवन मध्ये ई आहे, समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? उत्तर, समुद्राच्या पाण्यात बरेच क्षार असतात, त्यामुळे त्या पाण्याची घनता जास्त असते. ई, चांगल्या मृदा रचनेचे महत्त्व काय आहे? उत्तर, मृदेच्या रचनेवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. चांगली मृदा रचना असेल तर मुळांना पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होतो. दोन, अशा मृदेतून पाण्याचा निचरा चांगला होतो, त्यामुळे वनस्पतींच्या मुळांची योग्य वाढ होते. उ, मृदेचे विविध उपयोग कोणते? उत्तर आहे, मृदेचे उपयोग पुढील प्रमाणे आहेत. एक, वनस्पती संवर्धन, वनस्पतींच्या वाढीस मदत करणे. दोन, जलसंधारण, मृदा पाणी धरून ठेवत असल्यामुळे आपल्याला बारा महिने पाणी मिळू शकते. तीन, आकार्यता, मृदेला हवा तसा आकार देता येण्याच्या गुणधर्माला आकार्यता म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेपासून आपण विविध आकारांच्या मातीच्या वस्तू बनवू शकतो. या वस्तू भाजून टणक करता येतात. उदाहरणार्थ माठ, रांजण, पणत्या, मूर्ती, विटा. ओ आहे, मृदा परीक्षणाची शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरज महत्त्व काय आहे? उत्तर, एक, शेतकऱ्याला उत्तम पीक काढणे अपेक्षित असते. दोन, मृदेचे परीक्षण केल्याने त्याला त्याच्या शेतजमिनीतील विविध घटकांचे प्रमाण लक्षात येते. तीन, मृदा परीक्षण केल्यानंतर त्याला रंग, मृदेचा रंग, पोत तसेच त्यातील सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण समजते. चार, मृदेमध्ये कोणत्या घटकांची कमतरता आहे व ती दूर कशी करायची याचे उपाय कोणते हे मृदा परीक्षणातून समजते. ए आहे, ध्वनीच्या प्रसारणामध्ये हवेचे महत्त्व काय? उत्तर, एक, ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेची माध्यम म्हणून आवश्यकता असते. दोन, आपल्याला कानावर पडणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेमुळेच आपण ऐकू शकतो. तीन, हवेच्या माध्यमातूनच ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात. चार, हवेचे माध्यम नसेल तर आपण ऐकूच शकणार नाही, म्हणून हवा हीच ध्वनीच्या प्रसारणासाठी महत्त्वाची आहे.
ए. पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीझरमध्ये का ठेवू नये? उत्तर एक. बर्फ होत असताना पाण्याच्या असंगत वर्तनाप्रमाणे तो प्रसरण पावतो. दोन. फोर डिग्री सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊ लागते आणि आकारमान वाढू लागते. तीन. फ्रीझरमध्ये फोर डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान असल्यामुळे पाणी प्रसरण पावून बाटली फुटू शकते. चार. काचेची बाटली असल्याने तुटक्या काचांनी इजा होईल, म्हणून पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीझरमध्ये ठेवू नये. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.